नवजीवन व्हॉलीबॉल क्रीडा मंडळ नरखेड द्वारा आयोजित भव्य दोन दिवसीय खुले व्हॉलीबॉल सामने या सामन्याचा आज उद्घाटनाचा दिवस आहे आणि दूरदूरच्या टीमा या ठिकाणी व्हॉलीबॉल खेळण्यासाठी आलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता हा संघ बघा, नवजीवन व्हॉलीबॉल संघ आहे. उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार माननीय चरणसिंगजी ठाकूर साहेब, तसेच याज्ञवल्क्य जिचकार साहेब, अभिजितजी गुप्ता, राजेशभाऊ क्षीरसागर, तसेच दीपक भाऊ ढोमणे आणि अनेक असे जे नेहमीच नरखेडमध्ये कार्य करत असतात असेच पूर्ण मान्यवर या ठिकाणी आजच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी लाभलेले आहे. सर्वप्रथम बघूया आमदार साहेब काय संबोधन करतात खेळाडूंना.
या कार्यक्रमाला उपस्थित झालेले याज्ञवल्क्य जिचकारजी, अभिजित गुप्ता, बालपांडेजी, सन्माननीय चर संजयजी चरडे, डोमनेजी, शेंद्रेजी, आमचे सतीशभाऊ रेवतकर, क्षीरसागरजी, संजय कांबडीजी, प्रशांत बारई, नवाज अली आणि मंचकावर उपस्थित सगळे सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे नेते मंडळी, समोर बसलेले या गावातील क्रीडाप्रेमी, ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे, ते बाहेरगावावरून आलेले सगळे खेळाडू, उपस्थित मित्र, आज पुष्कळ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर व्हॉलीबॉलचा या कार्यक्रमामध्ये दोन तीन वर्षाची गॅप गेली. अभिजितने सांगितलं की व्हॉलीबॉलला एक वेगळं स्थान या नरखेड शहरामध्ये आहे आणि खेळामध्ये प्रावीण्य मिळवून आपलं नावही मोठं केलेलं आहे, त्याच्यामधून रोजगारही मिळवण्याचा प्रयत्न या नगरीतील खेळाडूंनी केलेला आहे. अभिजितना सांगू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये नरखेडमध्ये हुनर आहे, परंतु त्यांच्याकरता संसाधन उपलब्ध नाही. हे दुर्दैव आपलं होतं, परंतु आता चिंता करण्याची गरज नाही. ही नगरी आता पुढच्या काळामध्ये आपल्याला नरखेड नगरी क्रीडा नगरी म्हणून प्रसिद्धीस येईल आणि त्याकरता या नरखेडच्या प्रत्येक खेळाडूकरता केंद्राच्या आणि राज्याच्या तिजोरीमधून जे जे काही आणता येईल ते निश्चितपणे तुमच्या पदरी पाडण्याचं काम पुढच्या काळामध्ये मी त्या ठिकाणी करणार आहे.
खेळाडूसाठीच नाही तर सगळ्या नागरिकांसाठी, मग तो शेतकरी असो, बेरोजगार असो, सगळ्यांकरता जे जे काही करता येईल ते करण्याचा निश्चय करूनच या ठिकाणी आलेलो असल्यामुळे तुम्हाला कोणाला निराशा होणार नाही याची काळजी मी घेणार आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी या ठिकाणी सगळे जे खेळाडू आलेले आहेत ते एक चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी ग्राउंडही चांगलं केलेलं आहे आपण, परंतु गावाच्या प्रत्येक भागामध्ये असे चांगल्या प्रकारचे मैदान तयार करण्याकरता आपण तयारी करा. त्याकरता केंद्राच्या खेलो इंडियाच्या माध्यमातून असो किंवा राज्याच्या माध्यमातून असो, त्या ठिकाणी निश्चितपणे सगळ्या खेळासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला जाईल. आजच्या या स्पर्धेच्या प्रसंगी आलेल्या खेळाडूंचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी खेळामेळ्याच्या वातावरणामध्ये आपल्या गावाची जी व्हॉलीबॉलची जी परंपरा आहे ती चांगल्या पद्धतीने या स्पर्धेला पार पाडण्याकरता सगळ्यांनी सहकार्य करावं, चांगल्या वातावरणामध्ये या स्पर्धा पार पाडाव्या. या ठिकाणी स्पर्धा आहेत आणि आमचा सत्कार शाल टाकून करून टाकला, तर त्या शालेमधून जे काही प्रेम व्यक्त केलेलं आहे त्या प्रेमामधून जी काही शक्ती मिळेल ती निश्चितपणे समाजाच्या शेवटच्या घटकाकरता खर्ची घालील, इतकंच अभिवचन आजच्या प्रसंगी करतो.